माननीय श्री दत्तात्रय भरणे यांना मी विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांचा या ठिकाणी स्वागत सत्कार करायचा आहे. यानंतर मी माननीय श्री अनिल डिग्गीकर, अपर मुख्य सचिव, दिव्यांग कल्याण विभाग व क्रीडा विभाग यांना विनंती करते की त्यांनी महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण तसेच संसदीय कार्यमंत्री माननीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
पूर्ण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या सदिच्छा आणि मार्गदर्शनासाठी खूप खूप धन्यवाद. यानंतर मी महाराष्ट्र राज्याचे आदरणीय राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांना विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावं. आता मी क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय नामदार श्री दत्तात्रय भरणे यांना विनंती करते की त्यांनी आपलं स्वागतपर भाषण तसंच कार्यक्रमाचा प्रास्ताविक सादर करावं. सुवर्णपदक तसेच वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धा प्रावीण्य पदक. स्केटिंगमध्ये पुढचा पुरस्कार जातोय श्री सुहृद अनिल सुर्वे यांना. जागतिक अजिंक्यपद स्पर्धा प्रथम क्रमांक तसेच नॅशनल गेम्स स्पर्धा देखील प्रथम क्रमांक. पुढचा खेळ किंवा स्पोर्ट आहे जलतरण, वॉटर पोलो आणि पुरस्कारार्थी आहेत श्री श्रेयस वैद्य. एशियन चॅम्पियनशिप स्पर्धेत त्यांनी सहभाग नोंदवला असून नॅशनल गेम्समध्ये कांस्य पदक पटकावलंय. पुढील खेळाडू आहेत श्रीमती दिया.